मित्रांनो, कोणाच्या एकट्याच्या चुकीमुळं तर शेतकऱ्याचं किती हाल होते बघा. गाडी मारताना म्हणून सांगतोय, गाडी हळू चालवत जावा. आता इथं देवाच्या कृपेनेच म्हणावं लागेल, कोणाला काहीही दुखापत झालेलं नाही. खरं दुसऱ्यासनी त्रास होईल असं गाड्या मारत जाऊ नका. तुमच्या एका चुकीमुळं आता इथं किती जणांना किती काय काय त्रास होते तुम्ही समोर बघा. मला तिथं समोर जाऊन व्हिडिओसुद्धा बनवायला होत नाही, एवढा त्रास होते माझ्या आत मनातल्या मनात. तर कृपया गाडी मारताना रस्त्यावर सावधानी बरकत जावा, कारण की तुमच्यामुळं तुम्हालाही त्रास होतोय तो होतोय. परत हे आता बघा किती जणांना काय काय त्रास होतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आधीच त्रास असतोय आणि तुम्ही पण असं त्रास द्यायला लागला तर काय करणार आहे हो त्यो?